लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काझीगडी परिसरात 7 वाहनांची जाळपोळ, भारतनगर येथे वाहनांची तोडफोड, त्याआधी सातपूर येथे जवळपास डझनभर वाहनांची तोडफोड. या सर्व घटनाक्रमानंतर देखील नाशिकमध्ये वाहन तोडफोडीच्या घटना सुरूच आहे. अशोकनगर येथे पुन्हा एकदा सातमाऊली परिसरात मालवाहू ट्रकची तोडफोड करण्यात आली. सातपूर परिसरातील अशोकनगर येथे रस्त्याच्या कडेला उभे असलेला मालवाहू ट्रकची काच फोडण्यात आली आहे. अज्ञात टवाळखोराकडून दहशत माजवण्याचा प्रयत्न काच फोडत करण्यात आला. यात ट्रकचं नुकसान करण्यात आलेलं आहे. दरम्यान ट्रक चालक यांनी पोलिसात धाव घेतली असून पोलिसांनी तक्रार दाखल न केल्याचा आरोप ट्रक चालकाकडून केला जातोय.
वो एक ड्राइवर आया, दारू पिया था, उसने पत्थर से मार के कांच फोड़ दिया.
कुछ कंप्लीट किया इसमें?
पुलिस कंप्लेंट KIA साहब, कल मैं पुलिस चौकी में गया था, अशोकनगर पुलिस चौकी, तो वो बोले कि ये भरपाई करके देने वाला है. इतना बात हुआ, उसके बाद अभी तो दिया नहीं है वो.
कौन, क्या नाम है उसका?
भाऊ साहेब भोंगल.
कहाँ पे रहता है वो?
ये अशोकनगर भाजी मार्केट के पीछे.
रस्त्यानं जाणाऱ्या एका ड्रायव्हरनं दारूच्या नशेत ट्रकची काच फोडल्याचा आरोप करण्यात आलेला असून संबंधित संशयित नुकसान भरपाई देईल या कारणातून पोलिसांनी गुन्हा दाखल न करून घेतल्याचा आरोप यावेळी या ट्रक चालकानं केलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.